बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनाचा लढा हा पुन्हा तीव्र होणार आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली आज Manjarsumba इथे निर्णायक बैठक होते आहे. या बैठकीतून सरकारला ठोस इशारा दिला जाणार का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे कूच करण्याआधी ही होणारी सभा मराठा समाजासाठी दिशादर्शक ठरणार आहे. जिल्हाभरातून हजारो समाज बांधव आजच्या बैठकीला मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. विशेष म्हणजे ही शेवटची निर्णायक बैठक देखील मानली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आकाश सावंत आहेत. आकाश, आज Manjarsumba इथे ही निर्णायक बैठक होते, नेमकी कशी तयारी करण्यात आली या बैठकीची?
नक्कीच दीपाली, बीडच्या Manjarsumba येथे मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे कूच करण्यासाठी एकोणतीस तारखेला मुंबईकडे कूच करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर बीडच्या Manjarsumba येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. या बैठकीचं आयोजन बीडच्या Manjarsumba येथे Manoj Jarange Patil यांचे खंदे समर्थक गंगाधर काळकुटे यांनी केलं आहे. या बैठकीला राज्यभरातून कानाकोपऱ्यातून Maharashtra तील मराठा समन्वयक दाखल होणार आहेत. बीडच्या Manjarsumba येथे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून Manoj Jarange Patil दुपारी बारा वाजायच्या दरम्यान या बैठकीतील मराठा समन्वयकांना, मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. या बैठकीच्या माध्यमातून ते एक निर्णय घेणार आहेत. हा निर्णय सरकारला शेवटचा इशारा देण्यात येणार आहे मुंबईच्या दिशेने जाण्याच्या बाबतीमध्ये. मात्र या बैठकीच्या माध्यमातून Manoj Jarange Patil मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे, काय निर्णय या बैठकीच्या माध्यमातून घेतील आणि याची आस आता सगळ्यांना लागली आहे. आणि राज्यभरातील विविध भागातून जे मराठा बांधव आहेत ते Manjarsumba येथे दाखल झाले आहेत. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की जरांगे पाटील सरकारला नेमका काय इशारा देतात. दीपाली.
निश्चितच आकाश, त्यामुळे या बैठकीकडे आपलं लक्ष असेल. या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्या संदर्भात अधिकची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत. सर, मराठा आंदोलनाचा हा लढा अधिक तीव्र होताना दिसतोय. जरांगेंचा एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येणार, जरांगे ठाम आहेत, बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. हा आरक्षणासाठीचा अंतिम निर्णायक लढा आहे असं म्हणता येईल का?
जेव्हा एकनाथ शिंदे हे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा मुंबईकडे त्यांनी कूच केलीच होती Manoj Jarange Patil यांनी, आणि मग तो एक अध्यादेश काढला आणि आरक्षणासंदर्भामध्ये आपला लढा विजयी झाला असं म्हणत नवी मुंबईमध्ये मोठ्या विजय रॅली पण झाली होती. दोन दिवसानंतर मात्र त्या मूळच्या अध्यादेशामध्ये काही गफलती आहेत असं लक्षात आल्यानंतर पुन्हा तो आपण लढा चालूच ठेवू अशी Manoj Jarange Patil यांनी आत्ता भूमिका घेतली. आत्ता असं आहे की ते सत्तावीस तारखेला निघणार आहेत आंतरवली सराटी इथून. त्यानंतर ते शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थान आहे तिथे जाऊन जुन्नरला तिथे दर्शन घेऊन मग पुढची वाटचाल करत एकोणतीस तारखेला मुंबईत जात आहेत. गणेश मूर्ती, आपले गणपतीचं आगमन त्या काळात होत आहे, तर त्याबरोबर गणेश मूर्तीसुद्धा ह्या आंदोलनाच्या दरम्यान एका वेगळ्या वाहनातनं ते घेऊन जाणार आहेत. हे का केलं जात आहे? तर सणासुदीच्या काळामध्ये मुंबईमध्ये की जिथे मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा होतो, पुण्यात वाटेत की जिथे सगळ्यात मोठा राज्यातला गणेश उत्सव असतो, तर जेव्हा लोक सणासुदीच्या कामात गुंतलेले आहेत, आनंद उत्सव साजरा करतायत, तेव्हा आंदोलनाच्या निमित्तानं राज्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप Manoj Jarange Patil यांच्यावरती होऊ शकतो. आणि म्हणून आमची मागणी जुनीच आहे असं म्हणत गणेश मूर्तीच बरोबर घेऊन जात छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेत ते मुंबईकडे कूच करतील. हा लढा अंतिम असेल का? तर खरं म्हणजे ह्या लढ्याचं उत्तर कायदेशीर दृष्ट्या तरी कुणाकडेच नाहीये. एकतर मराठा समाजाच्या साठी दहा टक्क्याचं आरक्षण वेगळं सरकारनं दिलेलं आहे, ज्या आरक्षणासंदर्भात आता बॉम्बे हायकोर्टामध्येच सुनावणी सुरू आहे. आता राज्य सरकारचं असं म्हणणं असू शकतं की आमच्या पातळीवरती जेवढं आम्ही करणं शक्य होतं ते केलं, म्हणजे आरक्षण पण दिलं आणि त्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या कुणबी अशा नोंदी सापडल्या अशा जवळपास चाळीस पंचेचाळीस लाख लोकांना याचा लाभ झाला. आणि त्यामुळे Manoj Jarange Patil यांच्या मूळच्या दोन्ही मागण्यांची आम्ही पूर्तता केलेली आहे. आता नव्याने आंदोलन कशासाठी हा प्रश्न छगन भुजबळ यांनी काल विचारलेला आहे. आणि स्वतः लातूरमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस होते तेव्हा त्या आरक्षणाच्या लढ्याच्या निमित्तानं असं सूचकपणे बोललेले आहेत की काही जणांना मी खुर्चीवरती आलेलं आवडत नाहीये. आता त्याचा अर्थ काही असू शकतो, पक्षांतर्गत त्यांचे विरोधक असू शकतात, महायुतीतले विरोधक असू शकतात, पण असं दिसतं आहे की Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं ज्याचा कायदेशीर उत्तरच कुणाकडं नाहीये त्या प्रश्नाच्या गुंता सोडवण्यासाठी सरकारकडं खूप कमी आयुध आहेत. सरकार काय करू शकतं? जसं काल सरकारने केलं की शिंदे समितीलाच पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरला पाठवलं, तिथं Manoj Jarange Patil यांना निमंत्रित केलं होतं आणि मंत्रिमंडळ जी उपसमिती आहे तिचं पुनर्गठन केलं, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे ते अध्यक्षपद दिलं, दोन्ही सहकारी मित्रपक्ष त्याच्यामध्ये आहेत. सरकार असं म्हणेल की माझ्या आमच्या पातळीवरती जे करणं शक्य आहे ते केलेलं आहे. अजूनही नेमकं कळत नाही की Manoj Jarange Patil यांच्या ह्या मागण्यांना उत्तर काय सरकारकडं. सरसकट ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाचा समावेश करणं हे कायदेशीरदृष्ट्या सरकारच्या मते शक्य नाहीये. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना आम्ही दिलेलं आहे. आता प्रश्न निर्माण होतो की पुढं काय होईल. समजा Manoj Jarange Patil यांचं असं मत आहे की जर आम्हाला मुंबईमध्ये अडवण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांनी आरोप केलेत की मुंबईमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न आहे, ते मुख्यमंत्र्यांवरती थेट थेट टीका करतायत आणि आम्हाला जर कुणी अडवलं तर आम्ही शांततेच्या मार्गानं असलेलं हे जे आंदोलन आहे ते लाखोच्या संख्येनं मराठे येत असल्यामुळं कुठल्याही दिशेला ते जाऊ शकतं, आम्हाला आझाद मैदानामध्ये बसायचं आहे.
पूर्वी त्यांनी वीस दिवस पंधरा दिवस ते आंदोलन केलेलं आहे. त्यामुळं मुंबईमध्ये सणासुदीच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं खरोखरच ट्रॅक्टर वगैरे जे काय म्हणतात, कारण आता थोड्याच वेळामध्ये मी तिथे जाणारच आहे जिथे आजची ही निर्णायक निर्णय घेण्यासाठीची सभा आहे, त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. पण खरोखर तशा पद्धतीनं ते मुंबईमध्ये आले तर अर्थातच मुंबई शहर जे बेटासारखं शहर आहे तिथे ट्रॅफिक जाम होणं, मोठ्या प्रमाणामध्ये लोक आल्यामुळं तिथल्या पायाभूत सुविधावरती ताण येणं आणि सरकारला कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करताना अडचण येणं अशा गोष्टी होऊ शकतात. पुन्हा तेच आहे की हे आंदोलन होईलही, उत्तर काय, आणि समजा उत्तर कोणत्याही पातळीवरती सरकारनं दिलंच तर त्याला कायदेशीर पुन्हा कोर्टामध्ये आव्हान दिलं जाणार आहे आणि तशा आव्हानाच्या स्थितीमध्ये Maharashtra तली सामाजिक स्थिती आत्ताच खूप बिघडलेली आहे. मराठा विरुद्ध इतर समाज असं जे दिसतंय दृश्यमान, त्याच्यात आणखी भर पडेल एवढं मात्र निश्चित आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, त्यामुळे सरकार नेमकं यावर आता काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.